एकोणीसशे ऐंशी मध्ये फ्रान्समध्ये इतकं ट्रॅफिक जाम झालं की तब्बल एकशे पंच्याहत्तर किलोमीटरपर्यंत गाड्या अडकल्या होत्या. दोन हजार दहा मध्ये बीजिंगच्या हायवेवर असंच ट्रॅफिक जाम झालं होतं की पन्नास लेनचा हायवे सुद्धा पुरता चोक झाला होता. तब्बल बारा दिवस हे ट्रॅफिक जाम झालं होतं. पण तुम्हाला माहितीये का जगातलं सर्वात जास्त वेळ चालणारं ट्रॅफिक जाम किती काळ चाललं होतं? हे ट्रॅफिक जाम दिवस, आठवडे किंवा महिन्यांचं नाही तर पूर्ण आठ वर्षांचं होतं. याच ट्रॅफिक जाम बद्दल जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. पण त्याआधी Gajawajaला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. नमस्कार, तुम्ही पाहताय Gajawaja. तर ही गोष्ट एकोणीसशे सदुसष्ट सालची. पंधरा कार्गो शिप्स मेडिटेरेनियन सी कडून सुएझ कॅनलमध्ये शिरल्या. नॉर्मली हे कॅनल पार करायला फक्त बारा तास लागतात, पण त्यांना काय माहिती की हा बारा तासांचा प्रवास आठ वर्ष लांबेल. सुएझ कॅनल हा रूट शिपिंग आणि ट्रेडिंग इंडस्ट्रीचा कणा मानला जातो. अठराशे एकोणसत्तरच्या आधी जेव्हा शिपिंग इंडस्ट्रीकडे स्विस कॅनल सारखा रूट नव्हता तेव्हा युरोपातून आशियात आणि वाईस वर्सा जाणारी जहाजं आफ्रिकन खंडाला वळसा घालून युरोप आणि आशियाला जायची. स्विस कॅनलमुळे हा महिन्यांचा प्रवास काही दिवसांवर आला आणि आता युरोपातून जहाजं मेडिटेरेनियन समुद्रातून थेट रेड सी मार्गे आशियाई खंडात पोहोचू लागली. या मार्गामुळे प्रत्येक जहाज जवळपास दहा हजार किलोमीटरचं अंतर वाचवतं. हाच शिपिंग इंडस्ट्रीचा वरदान असणारा रूट त्या पंधरा जहाजांसाठी शाप ठरला होता. तर पाच जून एकोणीसशे सदुसष्टच्या सकाळी पंधरा कार्गो शिप सुएझ कॅनलच्या मेडिटेरेनियन बाजूने आत शिरले. साधारणपणे या कॅनलमधून जायला बारा तास लागतात, पण तेव्हा काळ असा होता की इजिप्त आणि इस्रायल यांच्यात आधीपासूनच काही तणाव होता आणि दोन्ही शेजारी देश एकमेकांविरुद्ध युद्धाच्या तयारीत होती. नकाशावर पाहिलं तर इजिप्त आणि इस्रायलची बॉर्डर सुएझ कॅनलपासून जवळपास दोनशे किलोमीटर दूर आहे आणि मधला संपूर्ण भाग हा सिनाई पेनिन्सुला म्हणून ओळखला जातो. कॅनल बॉर्डरपासून बरंच दूर असल्यामुळे इजिप्तला आणि त्या पंधरा जहाजांना इस्रायलशी वाढत्या तणावाची फारशी काळजी नव्हती. पण त्या दिवशी असं काहीतरी घडलं आणि अचानक युद्ध सुरू झालं. इस्रायली सैन्याने इजिप्तवर अचानक हल्ला केला. अवघ्या एका तासात सुएझ कॅनलच्या आजूबाजूला अनेक रॉकेट्स आणि विमानं कोसळली. परिस्थिती इतकी बिकट झाली की इजिप्शियन सैन्याने तात्काळ सुएझ कॅनल दोन्ही बाजूंनी बंद केलं. पण तोपर्यंत इस्रायली सैन्याने संपूर्ण सिनाई पेनिन्सुलावर ताबा मिळवला होता. आता इस्रायल आणि इजिप्तची नवी बॉर्डर तयार झाली, सुएझ कॅनल. फक्त तेच दोन्ही देशांना एकमेकांपासून वेगळं करत होतं. इजिप्तसाठी हा खूप मोठा पराभव होता. इस्रायली सैन्याने कॅनल ओलांडून पुढे जाऊ नये म्हणून इजिप्तने कॅनलच्या दोन्ही बाजूंना आपली जहाजं उभी केली आणि स्वतःचे पूल उद्ध्वस्त केले आणि कॅनलमध्ये ठिकठिकाणी माइन्स लावल्या. यामागचं एकमेव कारण होतं की कॅनलचा वापर इस्रायलसह कुणीही करू नये. याच दरम्यान पंधरा कार्गो शिप्स ग्रेट बिटर लेकमध्ये अडकून पडल्या होत्या. त्यांच्या पश्चिमेला इजिप्शियन सैन्य आणि पूर्वेला इस्रायली सैन्य होतं.
या जहाजांना ना मेडिटेरेनियनला परत जाता येत होतं ना रेड सीला. थोडक्यात त्यांच्याकडे तिथेच थांबून वाट पाहण्याशिवाय पर्यायच नव्हता. याशिवाय शेकडो इतर जहाजं मेडिटेरेनियन आणि रेड सी मध्ये थांबवली गेली होती. सगळी जहाजं या आशेवर होती की कदाचित हा वाद मिटेल, पण परिस्थिती आणखी गंभीर होत गेली. दिवस, आठवडे आणि मग महिने गेले, पण इजिप्त आणि इस्रायलमधला तणाव कमी झाला नाही. याचा फटका सगळ्या जगाला बसला. शिपमेंट्स उशिरा होऊ लागली आणि जहाजांच्या वाहतुकीचा खर्च कित्येक पटींनी वाढला. ज्या जहाजांना आधी सुएझ कॅनाल वापरून युरोपात मिडल ईस्ट आणि आशियाला जाता यायचं, त्यांना आता आफ्रिकन खंडाला वळसा घालून जावं लागत होतं. पण सर्वात जास्त फटका बसला त्या पंधरा जहाजांना जी ट्रॅफिक जाममध्ये अडकली होती. ही जहाजं आणि त्यातले क्रू मेंबर्स संकटात सापडले होते. यात British, German, Swedish, Polish, French, Bulgarian, Czechoslovakian आणि अमेरिकन जहाजांचा समावेश होता. काही महिन्यानंतर जेव्हा स्पष्ट झालं की हा वाद लवकर संपणार नाही, तेव्हा शिपिंग कंपन्यांनी बऱ्याचशा क्रू मेंबर्सना परत बोलावलं आणि कित्येक जहाजावर फक्त दहा लोक मेंटेनन्ससाठी ठेवले. दर दोन तीन महिन्यांनी ते दहा जण बदलून नव्या टीमला पाठवलं जायचं, या आशेने की कधीतरी ही अडकलेली जहाजं बाहेर काढता येतील. पण या सगळ्या गोंधळात एक मजेशीर गोष्ट घडली. इतका वेळ एकत्र राहिल्याने या पंधरा जहाजांच्या क्रूमध्ये जबरदस्त मैत्री झाली. मग काय, त्यांनी कंटाळा घालवायला काही मजेदार गोष्टी सुरू केल्या. जर्मन जहाजावर एक छोटंसं चर्च उघडलं, जिथे दर रविवारी सगळी ख्रिश्चन मंडळी जमायची. बल्गेरियन जहाजावर रात्री मूव्ही नाईट्स व्हायच्या. स्वीडिश जहाजावर पूल पार्टीचा जल्लोष असायचा, तर ब्रिटिश जहाजांवर फुटबॉल मॅच रंगायच्या. एवढंच नाही तर या मंडळींनी चक्क बीटर लेकच्या मधोमध ऑलिम्पिक गेम्सचं आयोजन केलं. नाव ठेवलं Bitter Lake Olympics nineteen sixty eight. एकामागून एक वर्ष निघून गेली, पण ही जहाजं तिथेच अडकून होती. शेवटी तर त्यांच्यावर धूळ मातीचा थरच जमा झाला. या जहाजांचा युद्धाशी काही संबंध नव्हता, म्हणून इस्रायल आणि इजिप्तला त्यांना खाण्यापिण्याचा पुरवठा देण्यात काहीच प्रॉब्लेम नव्हता. पण सहा वर्ष उलटली आणि एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये हे युद्ध आणखी तीव्र झालं. यावेळी इजिप्तने जोरदार हल्ला चढवला. त्यांनी सिनाई पेनिन्सुलातून घुसून इस्रायली सैन्याला चांगलंच मागे ढकललं. दोन्ही बाजूनी जोरदार लढाया झाल्या, पण या गडबडीत एक इस्रायली रॉकेट चुकून अडकलेल्या अमेरिकन जहाजावर पडलं आणि ते पुरतं उद्ध्वस्त होऊन बुडालं. शेवटी चोवीस ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याहत्तरला दोन्ही देशांनी हात मिळवले आणि सीज फायर करार केला आणि आपापलं सैन्य मागे घ्यायला सुरुवात केली. सहा वर्ष चाललेलं हे युद्ध आता संपलं होतं, पण अडकलेल्या जहाजांचं युद्ध जणू अजूनही सुरूच होतं. या सहा वर्षात सुएझ कॅनालमध्ये बोटी, जहाजं, विमानं आणि रॉकेट्सचा ढिगारा जमा झाला होता. शिवाय इजिप्तने तिथे माइन्सही लावल्या होत्या, त्यामुळे जहाजांना तिथून बाहेर पडणं जवळपास अशक्यच होतं. सुएझ कॅनाल पूर्णपणे स्वच्छ करण्यात इजिप्तला आणखी दोन वर्ष लागली. अखेर पाच जून एकोणीसशे पंच्याहत्तरला त्या सगळ्या जहाजांसाठी सुटकेचा क्षण आला. तब्बल आठ वर्षानंतर सुएझ कॅनाल पुन्हा उघडलं गेलं.
या चौदा जहाजांना आता आपापल्या देशात परतायची वेळ आली होती. जेव्हा ती जहाजं आपापल्या देशात पोहोचली तेव्हा लोकांनी त्यांचं जंगी स्वागत केलं. आठ वर्ष बंद राहिल्यावर सुएझ कॅनाल पुन्हा सुरू झालं. इतकं मोठं ट्रॅफिक जाम इतिहासात यापूर्वी कधी झालं नव्हतं आणि त्यानंतरही आजपर्यंत झालं नाहीये. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच इंटरेस्टिंग गोष्टी जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.